गेली अनेक वर्ष हा पुरस्कार दिला जातो आहे येता येता एक दालन मला असं बघायला मिळालं की ज्यात आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला अशा सगळ्यांचे फोटोग्राफ्स आणि माहिती त्या ठिकाणी होती आणि मला विशेष वाटलं की एखादी गोष्ट सुरू केली ती सातत्याने चालू ठेवणं फार अवघड असते प्रासंगिक सुरू केली बंद पडली हे होतं पण एकही एक वर्ष खंड न पडता हा डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार आपण देत आहात त्याबद्दल सुरुवातीला संस्थेचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो <प्राथा> आज या पुरस्काराला स्वाभाविकपणे ज्यांना पुरस्कार आपण दिला असं एक मोठं व्यक्तिमत्व कधीकधी काय असतं की आपल्या घरातला आपल्या गावातला असला की आपल्याला त्याचं महत्त्व नसतं त्यामुळे आपल्या इथलेच बसर्गाचे आहेत निसर्गाच्या आहेत म्हणजे विसर्गाच्या चार हजार लोकसंख्येपासून पुण्याच्या बहात्तर लाख लोकसंख्येपर्यंत ज्यांचा प्रवास झाला आहे असा आपल्यातला एक मोठा झालेला माणूस ज्यावेळेला व्यासपीठावर असतो त्यावेळेला रेमाणे आपण म्हणतो आम्ही लहानपणी खेळायचो एकत्र असं एक मोठं व्यक्तिमत्व ज्यांचा चित्रफित आणि मानपत्र वाचनातून परिचय आपल्याला झाला असे आपल्यातलेच डॉक्टर राजेंद्र हिरेमठ उपस्थित आहेत दोन हजार सातला मला विधान परिषद पदवीधरची पहिल्यांदा संधी मिळाली आणि माझे ते परममित्र त्यावेळेचे राज्याचे अध्यक्ष नितीनजी गडकरी आणि असं म्हणायला हरकत नाही की जोर जबरदस्ती मला त्या घोड्यावर बसवलं की तुला पाच जिल्ह्याच्या पदवीधरची निवडणूक लढवायची ते तर मी त्याच्या आधी मी सरपंच नाही माझे वडील थे ते गिरणी कामगार होते त्यामुळे त्यांनी सरपंच जिल्हा परिषद पंचायत समिती अशी कुठली निवडणूक लढण्याचा विषयच नाही आणि डायरेक्ट मला गडकरी म्हणाले की तू पुणेही पदवीधर लढवायचा त्यावेळेला मी खूप धुंडाळा घेतला घेतला खून आपल्याला उपयोगी पडणार तर त्या पहिल्याच फटक्यामध्ये विजयी होण्याचा जो विक्रम केला कारण त्याच्या आधी ही सीट परंपरागत असूनही प्रकाश जावडेकर तिसऱ्यांदा हरले होते नव्वद मताने हरले होते मी ती नऊ हजार मताने जिंकलो त्याच्यामध्ये डॉक्टर सतीश गाळींसारख्या अनेक मित्रांचं मोठं कॉन्ट्रिब्युशन आहे त्यामुळे व्यासपीठावर उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश गाळी ज्यांनी प्रस्तावित केलं असे संस्थेचे सहसचिव प्राध्यापक सी ए गजेंद्र बंदी व्यासपीठावर उपस्थित प्राचार्य दत्ता पाटील सर्वच मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित बंधुवाने वगैरे बऱ्याच वेळेला काय होतं की स्टेजवर कमी मान्यवर असतात आणि समोर स्वाती सारखे बरेच मान्यवर असतात निवडणूक आली म्हणून म्हणत नाही आहे तुम्ही आमच्या विरोधीच राहणार तुमच्या वडिलांनी शिकवणूक दिलेले की भाजप म्हणजे प्रतिगामी भाजप म्हणजे बुरसटलेले त्यामुळे तुम्ही तुकडे ना आम्ही पण बऱ्याच वेळेला अनेक मान्यवर मंडळी समोर उपस्थित असतात आणि सगळ्यांना स्टेजवर बसवता येत नाही तरी मी डॉक्टर म्हणत होतो की ताईंना वरती घ्या पण मग काही असा बऱ्याच वेळेला काय असतं त्या फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये निर्णय करायचा असतो पण तो काही निर्णय झाला नाही खालीच बसला तसे सभागृहातले खूप मानेवर प्रामुख्याने राजेंद्र हिरेमटांच्या पत पत्नी बऱ्याच वेळेला आपल्याकडे काय झालं आहे की बोल बोलीभाषेमध्ये भाषणामध्ये काही शब्द विकसित झालेले मग राजेंद्र हिरेमटांच्या मागे सौलता या त्यांच्या पत्नी ठामपणे उभ्या राहिल्या त्यांच्या यशामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे पण हे केवळ बोलण्यापुरतं नाही आहे राजू हिरेमठ म्हणाला ते खरं आहे की गेली पस्तीस वर्ष आम्ही महिनाच गेला नाही की ज्यात काही निमित्ताने भेटलो नाही मग त्याचं हे घर म्हणजे पहिला तो एका रूमवर राहायचा रूम मग हे घर मग ते घर आणि आता नव्याने घेतलेलं घर असे कुठल्याच घरी मी गेलो नाही असं झालं नाही मध्ये जे घर होतं त्यात एक दोनदा मी मुक्कामाला पण होतो आणि मी खऱ्या अर्थाने राजू जो उभा राहिला तो करतो तो उभा राहिला परंतु त्याच्या ह्या शारीरिक स्थितीमध्ये जर अशी बायको मिळाल्या ते सोपं नाही की स्वतःमध्ये काही व्यंग नाही हे आता स्टेजवर आल्यानंतर पाहिलं असेल आणि हा माझा आग्रह असतो की बाबा तो माणूस लोकांच्या समोर होतो ते बायको लोकांच्या समोर येणार की नाही म्हणून बुद्धम त्यांना बोलवलं पण कुठलंही व्यंग नसताना अशा एखाद्या व्यक्तीवर लग्न करणं हाच मोठा पुरस्कार देण्याचा दे विषय असतो मग त्याला आयुष्यभर आयुष्यभर जपणं मला वाटतं बहुधा झाली तीस वर्ष यांच्या संसाराला की तीस झाली तर तीस वर्ष तो संसार चालवणं कारण केव्हा तरी एकदम काहीतरी उर्मी असते एक अपंगावर लग्न करून दोन वर्षांनी ती उर्मी संपते तसं काही त्यांचं झालं नाही आणि अतिशय उत्तम संसार दोन मुली दोन्ही वेल क्वालिफाईड व्यवसाय सामाजिक काम म्हणजे बाकी सामाजिक काम वहिनींचं सांगणं मोठी यादी आहे त्यांना पुरस्कार द्यायला लागेल पण टेरेसवर गच्छीवरची बाग यासाठी ते मोठे प्रसिद्ध आहेत आणि त्याच्यावर सकाळमध्ये वगैरे खूप पोट मोठमोठे लेख येतात आणि त्यामुळे आपल्या नवऱ्याला सपोर्ट करत असताना त्याने आपलं व्यक्तिमत्व बिलकुल संपू दिलं नाही असं त्यांच्या पत्नी पण आज सभागृहात उपस्थित आहे पुढच्या वर्षीच्या पुरस्काराला त्यांचं नाव पण घ्यायला हरकत नाही <laughs> आणि मी मी सजेस्ट करतो ॲज अ सि सी, ॲज अ सिनियर मिनिस्टर असे सर्व उपस्थित बंधू आणि बघिन राजेंद्र हिरेमटांचा परिचय त्यांच्या क्लिपमधून किंवा छोटी डॉक्युमेंटरी पाहिली तिथून झाला आहे परंतु कितीतरी बारकावे तरी कमी शब्दात मांडले पाहिजेत मी आत्ता म्हटल्याप्रमाणे की ते कधी हरले नाहीत अनेक माझे प्रसंग मला माहीत आहेत पण ते पुढे जात राहिले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या एखाद्या अशा व्यंगानंतर माणूस थोडं स्वतःच्या कोशात अडवतो आणि त्याला थोडे वाईट अनुभव आलेलेच असतात त्यामुळे तो दुसऱ्यांसाठी काही करण्याच्या मनस्थितीत नसतो परंतु राजूने नेहमीच समाजासाठी काही करण्याचा प्रयत्न केला त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी पी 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 नावाची योजना आहे धोरण आहे म्हणू प्रायव्हेट पब्लिक पार्टिसिपेशन म्हणजे एखाद्याने पैसे इन्व्हेस्ट करायचे सरकारने थोडे इन्व्हेस्ट करायचे कारण सरकारकडे कर एवढे पैसे नसतात मिळून रस्ता करायचा मग त्याचे पैसे काढण्यासाठी त्याला टोलला परवानगी द्यायची एखादी प्रायव्हेट इंडस्ट्रीने एखाद्या इमारतीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे मग ते पैसे त्याला त्या इमारतीमध्ये मिळणाऱ्या उत्पन्नामधून हळूहळू मिळणं याला म्हणतो आपण पी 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 याचा एक चांगला महाराष्ट्र शासनाचा कन्सल्टंट कारण त्याच्यामध्ये एक खूप आकर्षण असतात ती जी समोरची पार्टी असते ज्याला काम मिळतं ते असे टेबल खालून काही देण्याचा प्रयत्न करत असते की जरा ॲग्रीमेंट आमच्या फेवरेबल लिहिणं कारण ॲग्रीमेंट मध्येच पुढची तीस वर्षं असतात कोर्ट कचेरी झालं की तू देखू देखो ॲग्रीमेंट हे लिखा तो यो क्यो लिखा तर सरकार सरकार MSBT, ते खालून पाकिट मिळाल्यामुळे लिहिलेलं असतं तर सरकारचे सरकारशी लॉयल प्रामाणिक राहून त्याने अनेक ॲग्रीमेंट सरकारचे करण्यामध्ये प्रयत्न केले महाराष्ट्र शासनाचं टेक्निकल एज्युकेशनचं एक बोर्ड आहे एम एस बी टी त्याचे डायरेक्टर आहेत एम एस बी टीमध्ये नवनवीन कल्पना आणण्यामध्ये त्यांची खूप मोठी भूमिका आहे या खात्याचा मी मंत्री आहे आणि एम एस बी टीचं चेअरमन मी असतो यावर्षी महाराष्ट्रामध्ये पॉलिटेक्निकची विद्यार्थ्यांची संख्या एक लाख तीन हजारवर गेली जी मी मंत्री झालो त्याला अठ्ठावन्न हजार होते अठ्ठावन्न हजारवर आम्ही करत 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 एकला जाऊन त्याच्यामध्ये राजू असेल आमच्या जळगावला आणखीन एक मित्र आहेत भरत अमळकर असतील अशा मोठ खूप मोठा सहभाग आहे सी ओ पी नावाची पुण्यामध्ये फार मोठी शिक्षण संस्था आहे इंजिनिअरिंग कॉलेज जगातल्या थोडी अतिशय होईल तर होऊ देत पण जवळजवळ निम्म्या कॉर्पोरेटचे सी ओ हे भारतातले आहेत त्यातले बहुतांश सी ओ पीचे त्या सी ओ पीमध्ये एक भाऊ नावाची संस्था आहे की जी प्रामुख्याने इंजिनिअरिंग केलेल्या मुलांना व्यवसाय करायला प्रवृत्त करते बिझनेस करा यार मग त्यांची मॉडेल्स लोकांसमोर नेणं त्यांना फायनान्स मिळून देणं त्यांना मार्केटमध्ये आणणं ते भाऊचे ते चेअरमन आहेत अशी स्वतःवर झालेल्या अन्यायानंतर माणूस सूड उगवण्याच्या भूमिकेत असतो दाखवतो तुम्हाला आता तर ते सूड उगवण्याच्या भूमिकेत तर आता आपल्या कर्तृत्वाचा इतरांना कसा उपयोग करता येईल आणि सगळ्यात शेवटी जनसेवा नावाची आता किती हजार कोटी झाली रे लिमय कुठे ना पाच एक हजार कोटी झाले चे का बत्तीसशे कोटीच्या बँकेचे ते चेअरमन आहेत आपल्या जिल्ह्यातल्या के डी सी सी सोडली तर सगळ्या बँकांची टोटल बत्तीसशे कोटी होणार नाही के डी सी सीच आहे आमच्या सात एक हजार कोटी क स्वातीवाहिनी हो माहीत नाही राजकारणातल्या माणसाला सगळं माहिती पाहिजे कमोश्री चेअरमन असल्यामुळे माहीत नाही तर बत्तीसशे कोटी रुपयाच्या बँकेचे ते चेअरमन आणि आपल्या बँकेचा प्रामुख्याने महिला सबलीकरणाला कसा उपयोग होईल छोट्या लोकांना कसा उपयोग सातत्याने कमी वेळात जास्त बोलण्यासाठी मी प्रसिद्ध असल्यामुळे कमी उदाहरणं देतो पण आत्ता एक उदाहरण घडलं मी महिलांनी आपल्या पायावर उभं राहावं यासाठी भयंकर आग्रह आणि त्या आग्रहामध्ये आम्ही महिलांना सुरुवातीला एक लाखापर्यंतचं कर्ज हे स्वतःच द्यायला सोडतं दहा हजार घ्या वीस हजार घ्या नो इंटरेस्ट व्याज नाही फक्त काय करणार ते सांगा त्याची एक यंत्रणा आहे ते बघते रिपेमेंट कसं करायचं व्याज तर नाही तर दहा हजार रुपयाला पर डे पाच रुपये द्यायचे महिन्याला दीडशे द्यायचं वर्षाला अठराशे द्यायचे पाच वर्षाला नऊ हजार द्यायचे शेवटचा एक हजार द्यायचाच नाही मी व्याज पण नाही आणि एक हजार आणू मग एक लाख घेतले तर त्या प्रपोर्शनमध्ये द्यायचे अशा शंभर एक जणी झाल्या खूप नवनवीन उद्योग त्यांनी सुरू केले मला लक्षात आलं की हे वाढता वाढता वाढेल त्यामुळे आपण याला बँकेशी जोडू म्हणून आम्ही जनसेवा बँकेला जोडलं की बँकेने त्यांना लोन द्यायचं यातून त्यांना बँकिंगची सवय लागेल बँकेचा फॉर्म कसा भरायचा दोन गॅरंटर कसे आणायचे प्रोजेक्ट रिपोर्ट कसा करायचा लोनचं व्याज मी भरणार असं मी एक नवीन फॉर्म्युला म्हणलं की ज्यात दर महिन्याला हप्ता भरला की यांच्या ऑफिसरने पाठीमागे पेन्सिलने व्याज लिहून द्यायचं ते महिने स्थळ आमच्या कारला द्यायचं ऑफिसमध्ये यायचं आणि व्याज घेऊन द्यायचं आमच्याकडे गर्दी असते मस्तपैकी व्याज घ्यायला तर आता मोठा प्रॉब्लेम आपल्या देशातला सरकारी अधिकारी किंवा बँकेतले अधिकारी आहे त्यांना असं वाटत असतं की माझे खिशातून देतो चेअरमन उत्साही आणि जे अधिकारी हे एक सर्टिफिकेट आणा ते सर्टिफिकेट आणा असं नॉर्मली माझा प्रयत्न असतो की ज्याला काम दिलं त्याने करावं एक खूप बुद्धिमान मुलगी त्याची प्रमुख आहे ती मला सारखं फोन करून जेव्हा ती बँकवर त्रास द्यायचा त्याच्यापेक्षा तुम्ही केशातून द्यायचा तेच बरं आहे म्हणजे केशातून मी अजून देईन त्यांना बँकिंगची सवय लागवते मी बोलतो मी राजूशी बोलल्यानंतर त्याने ताबडतोब त्या माझ्या पाठक नावाच्या मुलीला बोलवून घेतलं अडचणी समजून घेतल्या दुसऱ्या दिवशीपासून आमचे सगळे प्रश्न संपले असा सर्वसामान्य माणसाला आपण कुठे उपयोगी पडू असा सातत्याने विचार करणारा राजू हिरेमठ आज पुरस्कारासाठी सापडला याबद्दल संस्थेला मी मार्क्स देईन की तुम्ही जसं मोदीजींनी पंतप्रधान झाल्यापासून पद्मश्री वगैरेच्या व्याख्या ब झाल्या अशिवाय कोणकोण कोणकोण तामिळनाडू आणि केरळमधले सापडतात सनी वाजवणारा आणि ढोलक वाजवणारा खरे कलाकार बुद्धिमान सामाजिक कार्यकर्ते आता पद्मश्री मिळवतात काही माझ्यासारखे तर सुद्धा ता काही झालं लोक भेटतात की जरा ते पद्मश्रीसाठी नाव सुचवा ना लो मी त्या कमिटीमध्ये आहे तुमचं नाव सुचवतो पण याची काही गॅरंटी नाही कारण ते खूप गारंटी एजन्सी लावतात तसं मगाशी दालनामध्येही पाहिलं पुरस्कारांची सगळी यादी आणि आता राजूसारखा माणूस तुम्हाला सापडला त्यामध्ये तुम्हाला मार्क्स दिले पाहिजे आता हे तुमच्यामध्ये तरी कसं आलं तर डॉक्टर घाळींमुळे आलं बावीस वर्ष या शहराचे नगराध्यक्ष दोन वेळा आमदार हां इतकी मोठी शिक्षण संस्था उभी करुणी स्वतःसाठी काही निर्माण केलं नाही मग त्यांच्या पत्नी असं त्यांना भेटण्याचा योग मला फार नाही आला पण काकींना मी खूप मला खूप बरं वाटलं नाही ते गेल्यानंतर ना मी लगेच आलो होतो एकदम गप्पिष्ट आणि सगळ्यांना मदत करणाऱ्या तर त्याचे संस्कार तुमच्यावर असल्यामुळे तुम्ही ही शिक्षण संस्थाही उत्तम चालवत आहात आणि पुरस्काराला माणसंही बरोबर दुर्बीण लावून शोधतात की कोण कुठे आहे कुठे कुठे आणि त्यामुळे मी संस्थेचं खूप मनापासून अभिनंदन करेन <coughs> सगळ्यात शेवटी शिक्षण मंत्री या नात्याने संस्था म्हणून काही गोष्टी मांडेन काही अपेक्षाही मांडेन माझं बोलणं संपवेन <coughs> तर शिक्षण मंत्री या न्याने असं म्हणेन की आता स्काय इज द लिव्हट आकाश मर्यादा अशी आपली घोडदौड चालली आहे पाच विदेशातल्या युनिव्हर्सिटी नवी मुंबईमध्ये आल्या की ज्या पहिल्या पन्नासमध्ये आहेत म्हणजे आपल्या मुलाला त्या विद्यापीठात पाठवायला समजा दोन कोटी खर्च करावा लागत आता वीस लाखात बघणार कारण सगळी युनिव्हर्सिटीज आणली आपण नवी मुंबई म्हणजे त्यांचा सिलेबस त्यांचे प्राध्यापक तिथून शिकवायला येणार त्यांची परीक्षा त्यांचा रिझल्ट त्या विद्यापीठाची देखील ही नव्या मुंबईत पाच जणांना आणली शंभर एकर जागा देऊन टाकली त्यांना सगळं उभं करून देतो आहे क्लासरूम आम्ही उभे करून देणार लायब्ररी आम्ही लॅबोरेटरी हॉस्टेल सगळं आम्ही फक्त शिकवा अजून पाच जणांची जागा आहे त्यासाठी मारामार चालली आहे जगामध्ये की आम्हाला घ्या आम्हाला घ्या पण हे झालं विदेश पण भारतामधल्या चांगल्या विद्यापीठांनाही आम्ही आणतो आणि महाराष्ट्रामध्ये तर अक्षरशः प्रायव्हेट विद्यापीठं तुमच्या कॉलेजसारखे कॉलेजेस शंभर तरी आत्ता मी सहज नावं घेईन की हे चांगलं की हे चांगलं हे चांगलं की चांगलं कोल्हापूरमध्ये के आय टी मग कॉमर्स कॉलेज मग तिकडे बालचंद कॉलेज असा सरकस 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 सरकत थेट गडचिरोलीपर्यंत गेलो तर शंभर नावं मी सांगेन की जी अप्रतिम शिक्षण देते त्याच्यामध्ये गाडी गाडीचं म्हणजे आपल्या ह्या शिक्षण संस्थेचं पण नाव आहे <प्थाँगा> तर ही जी आपली इमेज आहे विद्याप्रसारक मंडळीची ही जी आपली इमेज आहे त्या इमेजला जरा स्ट्रेंथन केलं पाहिजे अजून मजबूत केलं पाहिजे काय जगात चाललेलं आहे व्हॉट इज ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स वॉट इज ए आय मग ए आयचं आपल्याकडे काही सुरू करूया का हां मग मोठ्या प्रमाणावर कॉम्प्युटरमध्ये आपण खूप पुढे जात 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 आज ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला अभिमान वाटतो त्याच्यामध्ये अनेकांचा असं ब्रेन काल एक खूप सुंदर इंटरव्ह्यू मी बघतो तुम्ही मी बघितलं होतं अमिताभ बच्चनने तो इंटरव्ह्यू घेतला होता त्यावेळेला मला बघायला मिळाला आपल्या सैन्यातल्या ज्या तीन महिला प्रमुख आहेत त्यांचा इंटरव्ह्यू अमिताभ बच्चनने घेतला मला अचानक बघायला मिळालं मला काही सुचेच ना यादव होते काल गा गाडीत हां मी तुम्हाला दाखवतो तर हे सगळं कशामुळे झालं तर गाव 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 संशोधक निर्माण व्हायला लागले ते सारखं कधी शोधतायत त्यांना सपोर्ट केलं पाहिजे तुमच्या कॉलेजमधून एक व्हेंचर असं करा मी त्याला सपोर्ट करतो की ज्याच्यामध्ये पाचवीतल्या मुलाला सुद्धा म्हणजे डोक्यात कधी चाललं आहे हां इथेही प्रयोग कर ते ब्याऐंशी वर्षाचा म्हातारा तरुणपणी जमलं नाही पण सारखं माझ्या डोक्यात कधी चाललं होतं त्यालाही वावू हो द्या नो एज्युकेशनल क्वालिफिकेशन कोणी या प्रयोग करा शोध सिद्ध करा पेटंट मिळवा रॉयल्टी मिळवा जग श्रीमंत झालं ते रॉयल्टीवर श्रीमंत झाला शोध लावायचे त्याचं पेटंट घेऊन किशात ठेवायचं आणि कोणी मागित म्हणा द्या पैसे रॉयल्टी द्या आपण सगळंच बाहेरून आणत राहिलो सारखे पैसे देत राहिलो करता करता प्रगती कुठपर्यंत झाली तर ज्या संरक्षण विभागामध्ये स्क्रूसुद्धा इम्पोर्ट करावा लागायचा स्क्रूसुद्धा या वर्षीचा सा आपला संरक्षण विभागातला एक्सपोर्ट निर्यात एक लाख पस्तीस हजार कोटी <प्राण> आहे कशामुळे झालं तर पुण्यात एका पंगल्यामध्ये राहून एक म्हथारा जे करत होता ते यावेळेला सिंदूरला उपयोगी पडलं नाव नाही सांगता येणार मला हां ब्रह्मोस ब्रह्मोस जे आपण म्हणतो त्यातला एक पाठ त्यांनी डेव्हलप केला इथे ते एक पोरग आहे पस्तीस वर्षावर मला खूप त्याला भेटलं की आनंद होतो दोन वेळेला जे हेलिकॉप्टर अपघातात आपले देशाचे सैन्यप्रमुख गेले रावत ते दोन वेळा त्याकडे आले होते ते कोणालाच कळलं नाही अतिशय सायलेंटली देऊन गेले हा अनेक सैन्यातल्या प्रभावी इन्स्ट्रुमेंटचं पाठ्य पोरग पस्तीस वर्षाचं करत आहे त्याचंही नावाला सांगता येणार नाही तर मग तो गडिंग्लंजमधलाही असू शकतो का तुमच्या कॉलेजमधला असू शकतो नॉट नेसेसरी संरक्षण विभागात मला एक सांगा कोविडमध्ये जर ही भारतीय व्हॅक्सिन आपण निर्माण केली नसती तर भारत तर संपलाच असता पण साठ देशांना मोदींनी हे वॅक्सिन फ्री दिलेलं आहे साठ देश कुठं निर्माण झालं कुठेत निर्माण झालं हां वालांनी आत्तापर्यंत टी बी पोलिओ किती व्हॅक्सिन शोधून काढ आत्ता त्यांनी स्वतेतही महिलांचं कॅन्सरचं वॅक्सिन शोधलं ज्याला जगाने मान्यता दिली बाराव्या वर्षी ते वॅक्सिन द्यायचं तर ते तिला कॅन्सर होणार नाही आणि सगळ्या जगात द्यायला सुरुवात झाली अरे काय कमाल आहे म्हणजे या देशाच्या आरोग्यमंत्री होत्या भारती पवार आदिवासी महिला पण व्हेरी स्मार्ट व्हेरी ब्रिलियंट ती खासदार झाली मोदींच्या मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री झाले मग मी राज्याचा अध्यक्ष होतो त्यामुळे मी काही न करताय सगळ्यांना असं वाटतं की माझ्यामुळेच झालं तर मला भेटायला येतात मग भारतीय आलं म्हणून दादा म्हणून खूप बरं वाटतं केंद्रीय मंत्री झाल्यानंतर बरंच वाटणं नाही नाही मंत्री झाल्यानंतर बरं नाही वाटत वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येऊन असे वागतात आणि म्हणतात की मॅडम प्लीज एक्सीड अवर कोट ऑफ कोविड व्हॅक्सिन आमच्या कोविडच्या व्हॅक्सिनचा कोटा जरा वाढवा असं म्हटलं की मला बरं वाटतं <laughs> बरं काय वाटतं तर हे बरं वाटतं की ज्या देशाने अमेरिकेतून लाल गहू आणून डुक्कर खात नव्हते तो लाल गहू आणून माणसं वाचवली त्या अमेरिकेतले माणसं आमच्या वॅक्सिनने वाचवली <laughs> आणि म्हणून मला असं वाटतं की शिक्षण संस्थांचं स्थान हे आगामी काळामध्ये मोठं आहे आणि त्यामुळे तुम्ही आमच्या कक्षेत दोन हजार विद्यार्थी आमच्या कक्षेत दोन शाळा ह्याच्यात समाधानी राहा कुठे तत्काळी ह्याच्यात समाधानी न राहता हे सगळं तुम्ही वाढवा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो